सर, अ, आपण पाहतोय की दमानी नगर येथील जो रेल्वे पूल आहे तो चौदा डिसेंबर रोजी पाडण्यात येणार आहे. दोन पर्यायी व्यवस्थांचा अ, वापर केला जाणार आहे, कोणत्या असणार आहेत आणि चोपन्न मीटरच्या रस्त्याची काय सध्या स्थिती आहे?
मी काल संध्याकाळीची पाहणी केली. याच्यामध्ये मुख्यत्वे आपला त्या ठिकाणी एक आपला जो शेती वस्ती म्हणून घेतला एक छोटा अंडरब्रिज आहे, तर त्या ठिकाणी मी बऱ्यापैकी बरेचसे अतिक्रमण वगैरे होते, जे स नागरिकांनी सुद्धा काही काही ठिकाणी आपलं सामान रस्त्यावर ठेवलं होतं, तर त्याची एका बाजूचं जे अतिक्रमण ते काढण्याची कारवाई काल झाली आणि दुसऱ्या बाजूचं जे अतिक्रमण काढायचं काम आहे किंवा सामान आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, ते काढण्याचं काम आज होईल. त्याचबरोबर जो चोपन्न मीटरचा राहिलेला शेवटचा जो स्ट्रेच आहे त्या ठिकाणी सिमेंटचा एक प्राथमिक लेअर जो आहे तो काल अंथरून झालेला आहे आणि ते आज पूर्ण त्याचं वॉटरिंग वगैरे होऊन उद्या सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही तो नागरिकांना खुला करत आहे. तर ते त्यानंतर मग बऱ्यापैकी म्हणजे थोडं लांब अंतर पडेलच, परंतु लोकांना एक चांगला ज्याच्यामुळं मोठा रस्ता अवेलेबल होईल, ज्याद्वारे लोक म्हणजे त्यांना शहरात इतर ठिकाणी जिथं जायचं असेल तर त्या ठिकाणी जातील. आणि त्या रस्त्याचे जे अंतिम काम आहे ते सुद्धा साईड बाय साईड रहदारीचा, कारण रस्ता तो जो जो चार लेन रुंदीचा रस्ता आहे तो मोठा रस्ता आहे, त्यामुळं साईड बाय साईड जे उर्वरित जे काम आहे ते सुद्धा रहदारी व्यवस्थित मेंटेन करून ते पूर्ण केलं.